नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपेश पाटील, विदर्भाचा शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण पीक पेरा कसा भरायचा हे पाहणार आहोत. त्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. सर्वांनी सर्व तुमच्या मोबाईलमधले ई पीक पाहणी ॲप ओपन करा. ॲप ओपन झाल्यावर स्क्रीन ओपन होईल. त्यात तुम्ही पीक माहिती नोंदवा या स्क्रीनवर क्लिक करा. त्यानंतर खातेदाराचा फॉर्म ओपन होईल. थोडा वेळ पण लागू शकतो. फॉ फॉर्म ओपन झाल्यानंतर पिकाचा पेरा कसा भरायचा, तर पिकाचा पेरा भरता वेळेस तुमचं जे खाते क्रमांक असतो तो मोबाईलला येऊनच जातो. तो नाव टाकल्यानंतर नंतर तुम्हाला तुमच्या गट क्रमांक टाकावा लागेल. गट क्रमांक टाकल्याच्यानंतर तुम्हाला हंगाम कोणता टाकायचा तो टाकावा लागेल. हंगाम टाकल्याच्यानंतर तुम्हाला पीक कोणतं निवडायचं आहे, समजा एकत्रित पीक, मिश्र पीक, पॉली हाऊस कोणतं आहे. तर तुमचं मिश्र पीक असले तर मिश्र पीक, तर मग त्यामध्ये मिश्र पिकात कोणतं, तर ते सोयाबीन, तूर, आपलं जे ज्वारी जे काही असेल ते टाकून द्यायचं. आणि त्यात पेरणीची तारीख, पेरणीची तारीख जे तुम्हाला योग्य जे आहे तुमच्या पेरणीच्या दिवसची ते पेरणीची तारीख टाकायची. हा झाला पहिला पे पेऱ्याचा फॉर्म. तर आता दुसऱ्या पेऱ्याचा फॉर्म म्हणजे सोबत जे मिश्र पीक तुम्ही पेरता ते, जे मग सोयाबीन असेल तर सोयाबीनसोबत तूर किंवा मग ज्वारी, तर ते टाकायचं. त्यात क्षेत्र टाकायचं, जे पीक आहे ते उडीद, सोयाबीन, तूर जे काही असेल ते जे टाकून द्यायचं. आणि त्याची तारीख, त्याची तारीख टाकल्याच्यानंतर थोडं खाली आल्यानंतर जे खाली फॉर्मच्या आल्याच्यानंतर त्यात तुम्हाला जलसिंचनाचा प्रकार विचारला जातात. त्यात विहीर किंवा कॅनलनं कशाने पाणी घेतात ते करायचं आणि तुषार सिंचन आहे की काय आहे ते करून घ्यायचं. आणि नंतर थोडं खाली आल्याच्यानंतर तिथे पुढे जा असं त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला समोरचा स्टेज ओपन होते आणि समोरच्या स्टेज म्हणजे छायाचित्र एकवर क्लिक करून तुमचे जे पिकाचे छायाचित्र ते घ्यायचे आणि फोटो काढल्याच्या नंतर असा तो फोटो काढून घ्यायचा आणि फोटोवर क्लिक केल्याच्यानंतर तो फोटो अपलोड करायचा. असा राईट क्लिक करून तो अपलोड केल्याच्यानंतर दुसऱ्या छायाचित्रावर क्लिक करायचा आणि जे दुसरं तुमचं मिश्र पीक असेल त्यावर तो दुसऱ्या पिकाचा तुम्ही तो फोटो घेऊन अपलोड करू शकता. असा अपलोड केल्याच्यानंतर तुम्हाला हे सगळं येईल आणि ते राईट जे हिरवा मोठा गोल आहे त्यावर क्लिक करून तो फॉर्म तुमचा सबमिट करा. सबमिट केल्याच्यानंतर असा एक स्क्रीन ओपन होतो, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तो तुमच्या जवळ ठेवायचा आणि पुढे जा या हिरव्या बटनेवर क्लिक करून तो फॉर्म पूर्ण सबमिट करून द्यायचा. अशा प्रकारे तुमचं ई पीक पाहणी पूर्णतः झाली असं नमूद होतं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, हे करायला विसरू नका.